नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मान्सून अंदमानात दाखल झाल्यानंतर त्याच भागात मागील दोन दिवसांपासून आहे. तर मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असून पुढील दोन दिवसांमध्ये मान्सून आणखी वाटचाल करण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. केरळसह देशातील काही भागात पाऊस पडत आहे, तर राज्यातही पावसाची हजेरी वेगवेगळ्या भागात सुरूच आहे. हवामान विभागाने पुढील तीन दिवस वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज दिला आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी म्हणजेच मान्सूनने रविवारी बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात चाल केली. तसेच दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात मान्सूनने प्रगती केली होती. पण आजही मान्सूनची सीमा याच भागात आहे. मात्र मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसांमध्ये मान्सून नैऋत्य अरबी समुद्र, मालदीवचा आणखी काही भाग, कोरोरीनचा भाग आणि बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग आणि अंदमान निकोबार तसेच अंदमान समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. केरळमध्ये जोरदार पाऊस पडत आहे, तर उत्तर केरळच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे केरळ आणि शेजारच्या भागात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही मागील दहा बारा दिवसांपासून काही भागात पाऊस झाला. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्याच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज म्हणजेच एकवीस मेला विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणातही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तर रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी हवामान उष्ण राहण्याचा अंदाज आहे. बुधवारी आणि गुरुवारी विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.